मराठवाडा केसरी मैदानामधला मित्रांनो सेमी क्रमांक 4 सुटला आणि 4मध्ये होता ते म्हणजेच मित्रांनो आदत वयात मित्रांनो अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला ती म्हणजेच मित्रांनो रणजित निंबाळकर सरांचा मित्रांनो सुंदर काळीज. मित्रांनो, आज आपल्याला जवळजवळ 1-1.5 वर्षातनं आपल्याला पैतानी दिसला आणि मित्रांनो मागून निकाल घेतला. तुम्ही पाहू शकता कसला स्पीड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता सुंदरला काय स्पीड आहे तीच आणि मित्रांनो स्पीड आहे आणि निकाल घेतला. खूप मित्रांनो भारी आज पाहिला सुंदर खूप दिवसातनं आणि आज रणजित निंबाळकर सरांचा सुंदर आपल्या सर्वांचा लाडका. तुम्ही पाहू शकता किती स्पीड आहे मित्रांनो आणि तीच धमक आहे आणि अंगात मित्रांनो आज पाहिला मात्र. आणि आज मित्रांनो गट पण सुट्टाच काय काय घेतलेला आणि मित्रांनो आज सेमी पण सुट्टाच घेतला. तुम्ही पाहू शकता बरेच दिवसातनं आज अंगावर गुलाल पडला सुंदरच्या. मित्रांनो, कसला सुंदर पळतोय बघा. आज बरेच दिवसातनं मित्रांनो आज मैदानामध्ये आला आणि आज मैदानामध्ये त्यांनी धुमाकूळ घातला. आणि आज आज प्रेक्षकांच्या मित्रांनो इच्छा होती की आज नक्कीच सुंदरने गुलाल घ्यायला पाहिजे आणि आज गुलाल घेतला. तुम्ही पाहू शकता आज फायनलला पात्र झाला. खूप खूप मित्रांनो भारी वाटते की सर्वांचा लाडका सुंदर आज गटपासून गाडी सेमीसाठी पात्र होऊन फायनलला पात्र झाले.